इचलकरंजीत नशिल्या पदार्थाची विक्री करणारे अड्डे उद्ध्वस्त करा, मनोज साळुंखे यांची पोलीस खात्याकडे मागणी. पोलीस यंत्रणा सक्षम असूनही नशिल्या पदार्थांची राजरोसपणे विक्री केली जात आहे. त्यामुळे पोलिसांनी माहिती असलेल्या ठिकाणी छापे टाकून ते उद्ध्वस्त करण्याबरोबरच गुन्हेगारांमध्ये आपला धाक निर्माण करावा, अशा मागणीचं निवेदन माजी शिक्षण समिती सभापती मनोज साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाच्या वतीनं शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजू तहसीलदार यांना देण्यात आलं.
निवेदनात इचलकरंजी हे कामगारांची मोलमजुरी करून उदरनिर्वाह करण्याचे शहर आहे. शहरातील खुली मैदाने, आडवळणाच्या जागा, शिवाय महानगरपालिकेच्या शाळा, इमारती ही व्यसनांची ठिकाणे बनत आहेत. शहरात इंडस्ट्रियल इस्टेट, नाईट कॉलेज, धारवट झोपडपट्टी, रेणुका झोपडपट्टी, निमजगा झोपडपट्टी परिसर या ठिकाणच्या पानपट्टी काही घरात राजरोसपणे गांजा व हातभट्टी दारूची विक्री केली जाते. या परिसरातील नागरिकांना त्याचा उपद्रव होतो. पोलीस यंत्रणा सक्षम असूनही गुन्हेगारांच्या पोलिसांचा धाक नसल्याचं दिसतं. त्यामुळे माहिती असलेल्या ठिकाणी छापे टाकून ते उद्ध्वस्त करून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत तीव्र आंदोलन छेडू असा इशाराही देण्यात आला. यावेळी श्रीनिवास फुलपाटे, उत्तरेश्वर कांबळे, सतीश भस्मे आदींसह भागातील नागरिक, महिला उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.